यावल इथं तक्रार निवारण सभेचा गचाळ नियोजनामुळे कामावर दोन्ही आमदारांसह सीओ सीईओंची नाराजी. सभेतच सुनावले खडे बोल. यापूर्वीच्या आढावा बैठकीत तीच होती परिस्थिती. सातत्यानं पंचायत समितीच्या कारभारावर दर सभेत व्यक्त होते नाराजी. यावल येथील पंचायत समितीच्या सभागृहात जिल्हा परिषद आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत रावेर आमदार अमोल जावळे व चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत तक्रार निवारण सभा आयोजित केलेली होती. मात्र या सभेच्या ढिसाळ योज- नियोजनामुळे प्रचंड गोंधळ उडाला. गचाळ नियोजनामुळे जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल सह दोन्ही आमदारांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. तक्रारदारांना तक्रार देखील व्यवस्थित मांडता आली नाही व तक्रारीमुळे लोकप्रतिनिधी अधिकारी यांनी सभेतच त्यांना खडेबोल सुनावले. शेतकऱ्यांचे गोठे आणि घरकुल धारकांचे रखडलेले अनुदान तसंच घरकुल एम आर एस नागरिकांना भेटत नसल्याच्या तक्रारींनी सभा गाजली. येथील पंचायत समितीच्या सभागृहात सोमवारी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून तक्रार निवारण सभा आयोजित करण्यात आली होती. या सेवेकरता तालुक्याभरातून मोठ्या संख्येत नागरिक आपल्या तक्रारी घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले होते. मात्र पंचायत समितीच्या छोट्याशा सभागृहातच हा कार्यक्रम गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांनी आयोजित केल्यामुळे त्याचा पुरता बोजवारा उडाला. अधिकाऱ्यांनी सभागृह भरलं तर तक्रारदार थांबणार कुठे अशी परिस्थिती निर्माण झाली आणि आल्या आल्या आमदार अमोल जावळे व आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणेंसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्याकडे नागरिकांनी घरकुल रेंगाळलेल्या अनुदान आणि गोठ्यांच्या प्रकरणातील अनेक केल्या तसंच तक्रारी मांडल्या. प्रचंड गोंधळात ही सभा सुरू झाल्याने तक्रारदारांच्या प्रचंड तक्रारी या ठिकाणी येत होत्या. या दरम्यानच उडालेल्या गोंधळात चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी नागरिकांना विनंती करून त्यांच्या तक्रारी संदर्भात प्रशासनाचा आम्हीच आढावा घेतो असं सांगितल्यानंतर सभागृहात फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी हेच थांबले. त्यानंतर घरकुलच्या रेंगाळलेल्या अनुदान संदर्भात आढावा घेतला असता तब्बल तीन हजार घरकुल लाभार्थ्यांचा दुसरा हप्ता त्यांच्या खात्यात गेला नाही म्हणून मोठ्या प्रमाणावर प्रलंबित अनुदान का राहिलं याबाबत अधिकारी व आमदार यांनी घरकुल व एम आर एस यांना खडेबोल सुनावले. या सभेत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी, बाजार समितीचे उपसभापती बबलू कोळी, संचालक सूर्यभान पाटील, हर्षल पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक गणेश नेहते, भाजपा तालुका अध्यक्ष सागर कोळी, अनिल पाटील, विलास चौधरी, उज्जैनसिंग राजपूत, शेतकी संघाचे तेजस पाटील, भरत चौधरी, मुन्ना पाटील, प्रभाकर सोनवणे, सरपंच विलास अडकमोल, सरपंच मोहन कोळी, सरपंच अजय अडकमोल, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, वडोदा सरपंच संदीप सोनवणे यांसह मोठ्या संख्येत राजकीय पदाधिकारी व जिल्हा परिषदेचे अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक गट विकास अधिकारी किशोर सपकाळे यांनी केलं होतं. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखडे, यावल, जळगाव.
मग दिले असताना आता बघा, तुम्ही काम करत नाही म्हणून ते सीओ मॅडमांकडे गेलं. आता सीओ मॅडमांनी जर छोटे छोटे कामांकडे लक्ष द्यायचं तर ह्या आपण यंत्रणा खाली तालुक्या लेवलला का ठेवल्या? काय भेटला पाहिजे. सर्वसामान्य माणूस हा जो पैशांना आणि वेळेला महत्व देतो त्याचे वेळ आणि ते वाया घालवताय ना. हे जर सर्क्युलर आहे तर मग तुम्ही का तो सर्क्युलर प्रमाणे तुमचे ग्रामसेवक ऐकत नाहीये?
वसुलीच्या प्रमाणात त्यांना
वसुलीच्या प्रमाणात का असेना, पण तो खर्चच होत नाही ना. त्यांचं म्हणणं काय, ते खर्च होत नाही. तुम्ही वसुली लावा ना, बोर्डावर वसुली लावा, पाच टक्के प्रमाणे दिवा.
आपण.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.